नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. माहेरच्या या तीन गोष्टी सासरी कधीच नेऊ नका, यामुळे तुमच्या पतीवर फार मोठे संकट येईल. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मुली आपल्या आईवडिलांच्या घरी मोठ्या लाडाने वाढतात आणि लग्नानंतर तेच घर सोडून सासरच्या घरी जातात. जेव्हा मुली आईवडिलांच्या घरातून सासरच्या घरी जातात त्यावेळी आपल्या भारतीय परंपरेनुसार आई-वडील आपल्या मुलीला लग्नानंतर तिच्या सुखी जीवनासाठी सर्व काही पुरवतात. आपल्या मुलीला दैनंदिन जीवनात ज्या गोष्टींची गरज असते त्या सर्व पुरवल्या जातात. पण तुम्हाला माहीत आहे का की मुलींनी लग्नानंतर आई-वडिलांच्या घरातून सासरच्या घरी कोणत्या गोष्टी कधीच नेऊ नयेत, यामुळे तिच्या पतीवर फार मोठे संकट येईल. आईच्या घरातून कधीही या तीन वस्तू आणू नका, यामुळे घरात फार मोठे संकट येईल. जर तुम्हाला माहीत नसेल तर तुमच्यासाठी हे जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे, कारण अनेक वेळा आपण आपल्या मुलींना अशा अनेक गोष्टी आनंदाने देत असतो जे देणे अशुभ मानले जाते. धर्मानुसार, शास्त्रानुसार आणि अनेक नीतीनुसार मुलीच्या लग्नात चुकीच्या गोष्टी केल्या जातात, त्यामुळे तिच्या कुटुंबात अशांतता असते. मुलीच्या लग्नावरही कधीकधी त्याचा परिणाम होतो. शेवटी अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या मुलींनी लग्नानंतर आई-वडिलांच्या घरून कधीच नेऊ नयेत, चला तर पाहूया. जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नंबर 1, गॅस स्टोव्ह, शेगडी. लग्नानंतर स्वयंपाक विधी केला जातो, त्या विधीमध्ये मुलीने तिच्या माहेरकडून दिलेली शेगडी वापरावी असे अनेक पालकांची इच्छा असते, म्हणून आपल्या मुलीला निरोप देताना तिला स्टोव्ह दिला जातो. पण हे अजिबात करू नका. शास्त्रानुसार नवविवाहित वधूने माहेरच्या घरातून चुली घेऊन सासरच्या घरी प्रवेश केला तर त्यांचा थेट परिणाम त्या घरातील गृहस्थावर होतो. असे केल्याने नवीन वधू नवीन कुटुंबात प्रवेश करताच तिचा स्टोव्ह आणि स्वयंपाकघर पूर्णपणे वेगळे करेल, जे अजिबात चांगले मानत नाहीत. त्यामुळे तुमच्या मुलींना निरोप देताना शेगडी देण्याऐवजी स्वयंपाकघराशी संबंधित इतर वस्तू द्या. नंबर 2, मीठ. मिठाचे काम असते जेवणात खारटपणा आणण्यासाठी. जेव्हा मुली लग्नानंतर त्यांच्या माहेरच्या घरातून सासरच्या घरी जातात त्याचा धर्म काय असावा? नवीन घरात प्रवेश करताना सगळ्यांना सोबत घेऊन त्यांच्याशी जे काही नातं जोडलेलं असेल त्यात गोडवा निर्माण करणे, त्या सगळ्या नात्यांमध्ये गोडवा जोडणे. अशा परिस्थितीत आईच्या घरातून मीठ घेऊन सासरच्या घरात शिरले तर त्यामुळे संबंध बिघडू लागतात. प्रत्येक नात्याला खारटपणा येऊ शकतो. नवविवाहित सुनेने आपल्या माहेरहून सासरच्या घरी मिठासारखे काहीतरी आणले, त्याचा आदर तिच्या कुटुंबियाशी आयुष्यभर जोडला जातो. मग तिचे सासरच्यांसोबतचे नाते कधीच चांगले राहत नाही, ते नाते कधीच गोड होत नाही. म्हणून आपल्या मुलींना निरोप देताना कधीही खारटपणा असलेली वस्तू देऊ नका. नंबर 3, लोणचे. लग्नानंतर बसारीच्या मुलींना निरोप देताना त्यांचे पालक त्यांना त्यांचे आवडते लोणचे पाठवतात, परंतु तसे करणे देखील धार्मिकदृष्ट्या वाईट आणि चुकीचे मानले जाते. असे म्हणतात की लोणचे जसे खायला आंबट असते त्याचप्रमाणे ते पती पत्नीचे नाते बिघडवतात. त्यामुळे आंबटपणा देखील निर्माण होतो. कधी कधी हा आंबटपणा इतका खोल जातो की पती किंवा पत्नीपैकी एकाचा मृत्यू देखील होऊ शकतो. त्यामुळे मुलींना निरोप देताना कधीही लोणचे देऊ नका, याची काळजी घ्यावी. पालकांचा चांगलेपणा कधी कधी त्यांच्या मुलीवर भारी पडतो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला याबद्दल आधी काही माहीत होते का हेही कमेंटमध्ये सांगा. Thanks for watching.